आज आपण पाहणार आहोत अंबील न शिजवता रव्याचे पापड. आपल्याला इथे 1 ग्लास रव्यासाठी 7 ग्लास पाणी वापरायचं आहे. मी इथे 2 ग्लास रवा वापरलेला आहे, त्यामुळे मी इथे 14 ग्लास पाणी वापरत आहे. आपण जे 14 ग्लास पाणी घेतलं होतं त्याचमधलं 1 ग्लास पाणी आपल्याला रव्यामध्ये टाकून त्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. रव्याला 10 ते 15 मिनिट त्याच पाण्यामध्ये भिजू द्यायचं आहे. बाकीचं उरलेलं पाणी आपण छान बॉईल करून घेणार आहोत. बॉईल केल्यानंतर त्यामध्ये आपल्याला भिजवलेला रवा टाकायचा आहे आणि छान मिक्स करून घ्यायचा आहे. पापडाची चव वाढवण्यासाठी त्यात चवीनुसार मीठ टाकायचं आहे. जिरे आणि तीळ आपल्याला पापडात टाकून छान मिक्स करून घ्यायचं आहे. दर 15 मिनिटाला आपल्याला आंबील छान मिक्स करून त्याला झाकून ठेवायचं आहे. आता आपण यात जिरे आणि तीळ ॲड करणार आहोत आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर आपण पापड उन्हामध्ये वाळू घालायचा आहे. आंबील न शिजवता पापडाचे आंबील रेडी झाले आहे. तुम्ही पण नक्कीच ट्राय करा. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thanks for watching my video. Bye.